नाशिक शहर परिसरात बतावणी करून सोने लुटणारे इराणी टोळीतील इसमांना 2,90,000 रुपयांच्या मुद्देमालासह गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2नं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेऊन उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 4 जुलैला गुन्हे शाखा युनिट 2चे विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना दोन इसम हे पाथर्डी फाटा चौकात विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटारसायकलसह संशयितरित्या वावरत आहेत अशी माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक आणि मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते आदींनी पाथर्डी फाटा येथे जाऊन विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटारसायकलसह खादिम हुसेन, काझीम हुसेन सय्यद, बहशहा काझी खान या दोन्ही संशयितांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयित सोने लुटणारे इराणी टोळीतील असल्याचं समजून आलं. तपासात दोघांवर शहरातील पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून 2,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन आदींनी केली आहे.